नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे, तर नाश्ता करतोय बघा आम्ही रवा बनवलाय आणि चिव शाळेतनं लवकर आली आज बघा.
आज हाफ डे होता. दीदीचा फुल डे.
बघा आता कांदे वगैरे घेतले पाच किलो, बघा पोरींना काय खायला घेतो. चला तर बघा आता घरात आलो, कसलं ऊन लागलं, गरम बी झालेले, हेच गरम आहे बाबा आज बाहेर. ढोकळा आणलाय, दोन समोसे आणि रगडा घेऊन आलोय, कांदा घेऊन आलो येताना. तू जेवली?
हो जेवली.
आम्हाला ठेवलं का? खाल्लं सगळं?
नाही ठेवली की.
काय बघ खाऊया, चला कांद सोड खाऊया. खाणार आहे. हा समोसा बी दोघींना आणलाय. हम्म. ते खाल्लं तुम्ही जेवणार आहे? तर बघा या सर्वांनी चाय प्यायला, चिवने चाय बनवलेला आहे. वाजता येणारच ना, अद्रकचा चाय बनवलाय चिवने मस्त पैकी.
हे बघ ते.
ए बाया तिकडे घे, पप्पा हाणाल तुला.
वासच नाही येत. आमच्या चायचा.
हे उठतंय पप्पा का नंतर पितो? बस बस नको तू, अगं हिथंच का ठेवते काय?
बस
तुला काय खेळ वाटतो का ग तो?
घसरती.
दे मला, दे चाय दे.
पडलं बिडलं भाजलं.
माझ्या माझ्यासाठी आणले, तुझ्यासाठी नाही आणले.
दे ना पप्पा. ए तू पप्पाला.
ते अजून झोपल्यात ना, तुझं
दे मला.
हा
काम कर. मला बस झालं चहा.
बाय. हे झालं घे.
मला दे.
बस.
ताटात ठेवलं तुम्ही.
घे बिस्किट द्यायचं,
त्या तुका मारून. हो. हा. या चाय प्यायला.
मी चाय घेते.
ते हा.
खाली झाडू बिडू मारून घे चाय पिऊन. सहा वाजले ती. ही बघितलं का? सर्वांनी जेवायला, मी सर्व जेवायला बसलेलो आहे. बघा कॅडबरी चिवून आणली आहे माझ्यासाठी जाऊन, पण रुसलेली बी आहे म्हणून तिला काय द्यायची नाही आपण खायला, नाही देणार.
मी खाणार. खाणार मी.
बघा जेवण वगैरे झालं आहे, आता झोपायची तयारी चालू केली आहे. तर सर्वांना व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉन करा.
बेल आयकॉनला क्लिक करा.
आणि अजून काय,
बाय.
Good night.